हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत मुळ्याच्या शेंगांची भाजी. यालाच डिंगरे असेही म्हणतात. ह्या छान अशा कोवळ्या कोवळ्या आणि मस्त अशा शेंगा येत असतात बाजारात. आता ह्या घेताना निवड म्हणजे बाजारातून आणताना आपल्याला कोवळ्या बघून आणायच्या. ह्या खूप जाड झालेल्या ज्या असतात ना, त्या निबर झालेल्या असतात आणि त्या थोड्या तुरटही लागतात, शिवाय शिजायलाही त्यांना वेळ लागतो. बघताना छान अशा बारीक कोवळ्या शेंगा बघून आणायच्या. त्यानंतर ह्या निवडताना हे आपण स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. ह्या निवडताना याचं जे पुढचं टोक असतं ते आपल्याला या पद्धतीने काढून टाकायचं आहे आणि मागचा एक छोटासा तुकडा काढून घ्यायचा आणि याचे असे छान छोटे छोटे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपण ह्या सगळ्या डिंगऱ्या म्हणजे मुळ्याच्या शेंगा छान निवडून घेणार आहोत. मुळा व्यवस्थित पोचला, वरती पानं मुळा काढला नाही तर वर छान शेंगा येतात, त्याच ह्या असतात. आता आपल्या ह्या शेंगा सगळ्या व्यवस्थित निवडून झालेल्या आहेत आणि आपण एका कढईमध्ये इथे तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापून झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं टाकायचं आहे आणि ते छान तडतडलं की त्यामध्ये हिंग, हळद आणि कढीपत्ता टाकणार आहोत. हा छान तडतडला की यामध्ये आपण टाकून घेणार आहोत चिरलेला कांदा. इथे एक मीडियम साईजचा चिरलेला कांदा घेतलेला आहे. तो आता छान सोनेरी रंग येऊपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे आणि याचं तेल असं थोडंसं सुटायला लागलं की आपण तोपर्यंत याला आपल्याला परतवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आता याचं तेल छान सुटायला लागलेलं आहे. यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. बारीक चिरलेला एक छोट्या साईजचा टोमॅटो यामध्ये मी टाकलेला आहे आणि हा पण आता आपल्याला छान व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. थोडासा शिजेपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित परतवायचं आहे. तोपर्यंत तुम्ही रेसिपीला, चॅनलला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे माझा येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता आपण यामध्ये टाकलं आहे तिखट आणि मसाला. एक चमचा धणा पावडर यामध्ये आपण टाकणार आहोत. ही छान अशी झणझणीत भाजी छान लागते, त्यामुळे तिखट टाकताना थोडं तिखटच असावं, म्हणजे त्याची चव जी आहे ती त्याला तिखटपणा असावा. आता याला व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आपल्याला याला साईडला करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण टाकणार आहोत आपल्या निवडलेल्या शेंगा. आता काही लोकं शेंगा वेगळं आधी एका कढईमध्ये व्यवस्थित थोडंसं तेल टाकून भाजून घेतात, पण आपण आत्ता ह्या पद्धतीने जर भाजल्या तर आपला जो मसाल्यांची जी चव आहे ती छान त्याच्यात उतरते आणि म्हणून वेगळं न भाजून घेता आपण असंच आत्ता आपलं जे सगळं पहिलं मिश्रण होतं ते भाजून झालं, ते व्यवस्थित परतवून झालं की ते आपण एका कडेला करून छान त्याच्या मध्यभागी ह्या शेंगा टाकून थोड्याशा व्यवस्थित हलवून, जेणेकरून सगळा मसाला, सगळं तेल त्या शेंगांना लागेल या पद्धतीने 2 मिनटं वाफवून घेणार आहोत. साधारण 2 ते 3 मिनटं याला वाफवून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता शेंगा थोड्याशा मऊ होत आलेल्या आहेत आणि मग आपण हे सगळं मिश्रण आता एकत्र करून घ्यायचं आहे. ह्या अशा तेलात परतवल्यामुळे काय होतं ना, त्याला असं छान खरपूस वास पण येतो आणि सगळं तेल व्यवस्थित त्याच्यामध्ये उतरतं. आता यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ आणि याला व्यवस्थित हलवून घेऊया. छान एकसारखं हलवून झाल्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत थोडंसं पाणी, जेणेकरून शेंगा आपल्या शिजायला मदत होईल. आता ही भाजी बऱ्याचदा कोरडीसुद्धा करतात, फक्त तेलावर परतवून थोडंसं शिजण्यापुरतं पाणी टाकून आणि ती तशी शिजवून घेतात किंवा भरपूर पाणी टाकून छान असं पातळ भाजीसारखी रस्सा असलेली भाजी देखील करतात. पण आता आपण इथे जास्त तिला पातळ भाजी करणार नाही आहोत. याच्यात मी शेंगा शिजण्यापुरतं पाणी टाकलं आहे आणि एक 5 ते 7 मिनिटासाठी याला आपण परत झाकून ठेवून देणार आहोत, जेणेकरून शेंगा छान शिजतील. आता इथे आपल्याला व्यवस्थित हलवून घेऊया. झाकण उचललं आहे, उचलून आपण बघूया की आपलं भाजी जी आहे ती छान शिजलेली आहे. आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत दाण्याचं कूट. याने चवही छान येते आणि भाजीला थोडासा दाटसरपणा, असा घट्टसरपणा येतो. आता कूट टाकून याला आपण व्यवस्थित हलवून घेऊया आणि साधारण अजून 2 मिनिटासाठी याला व्यवस्थित झाकण ठेवून शिजवून घेऊया. म्हणजे जी काय थोडीशी शेंग शिजायची राहिलेली आहे ती पण व्यवस्थित शिजेल आणि आपण टाकलेलं कूटही त्याची कचरट चव निघून जाईल. इथे कूट दाणे मी भाजून घेतलेले होते आणि त्याचं कूट केलेलं होतं. आता गॅस बंद केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता भाजी आपली छान शिजलेली आहे. ही आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. वरतून छानपैकी कोथिंबीर टाकून ही आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. ह्याला तुम्ही बघाल जास्त मी पाणी ठेवलेलं नाही, अजून यापेक्षाही जास्त कोरडी करता येते. आणि ही भाजी छान ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. करून बघा, कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.